Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी. VIMP प्रश्न आहे. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत प्रतिभाताई पाटील. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रतिभाताई पाटील. बरोबर. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताई पाटील यांची कधी निवड झाली होती? 2007 साली. ओके, त्या महाराष्ट्राच्या माजी राज्यपाल देखील होत्या, हे लक्षात ठेवायचं. आणि भारताच्या सर्वात महत्त्वाच्या पदावर त्यांची निवड झालेली आणि ते पद आहे राष्ट्रपती. बरोबर. आता ऑप्शनमध्ये इंदिरा गांधी. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, राईट. त्यानंतर सोनिया गांधी. सोनिया गांधी या काँग्रेस पक्षाच्या नेत्या होत्या, म्हणजे नेत्या आहेत. ओके. त्यानंतर सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या भारताच्या पहिल्या महिला गव्हर्नर होत्या, हे लक्षात ठेवा. पहिल्या राज्यपाल हे होत्या आणि कोणतं स्टेट तर ते होते उत्तर प्रदेश. ओके. त्यानंतर पुढे पाहूया मीरा कुमारी. हे ज्या मीरा कुमारी आहेत त्या भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती होत्या, हे लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक खुशखबर आहे. तुमच्यासाठी फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये आपण 4 टेस्ट घेऊन आलेलो आहेत. ओके. या 4 टेस्टमध्ये IBPS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत. ओके. क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं आन्सर, 5 IBPS पॅटर्ननुसार पर्याय, आन्सरचं एक्सप्लेनेशन आणि राहिलेलं 4 पर्यायांचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासाठी फक्त आणि फक्त 79 रुपये इतकी माफक फी आहे. ओके. आता जो हा प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण मराठी व्याकरण भाग 12 मध्ये पाहिलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी. चला, उपकार विसरण्याची प्रवृत्ती यासाठी योग्य पर्याय ओळखायचा आहे. ते काय म्हणतात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. डिटेल पाहिलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न घेण्याचं कारण की आपले किती विद्यार्थी मित्रमैत्रिणी रेग्युलर आपले व्हिडिओ पाहतात ते मला समजणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आन्सर कमेंट करा. उपकार विसरण्याची प्रवृत्ती यासाठी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट करायचे. पुढे पाहूया. पहा, महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्रात जिल्ह्यांची संख्या आहे 36. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 36. समोरचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याची विभागणी कोणत्या जिल्ह्यातून झाली? तर पहा, गडचिरोली जिल्ह्याची विभागणी चंद्रपूरमधून झाली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चंद्रपूर. मित्रांनो, जिल्हा आणि त्यांचं विभागणी हे तुमच्या परीक्षेला येणार म्हणजे येणारच आणि त्यासाठी आपण MPSC tricks या प्लेलिस्टमध्ये एक ट्रिक्सचा व्हिडिओ बनवलेला आहे, हे लक्षात घ्या. आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर MPSC tricks या प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ, हे लक्षात घ्या. त्यामध्ये आपण जिल्ह्यांची विभागणी सविस्तरपणे दिलेली आहे. ओके, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा, परीक्षेसाठी खूप फायद्याचा आहे. ओके, गडचिरोली जिल्हा चंद्रपूर जिल्ह्याच्या विभागणीने अस्तित्वात आला आणि कधी आला होता? 1982 मध्ये, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमानाचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमानाचा जिल्हा आहे चंद्रपूर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चंद्रपूर. चंद्रपूर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमानाच्या रेकॉर्डसाठी ओळखला जातो. येथील तापमान 50 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकते, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. महाराष्ट्रातील विधानसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? हा देखील VIMP question आहे, आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे, कारण प्रश्न इतका महत्वाचाच आहे. ओके, महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या आहे 288. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 288, बरोबर. आता ऑप्शनमध्ये आहे 78, ही संख्या कोणाची आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, 78 विधानसभेचे आहे की विधान परिषदेचे आहे ते कमेंट करून सांगा. समोरचा प्रश्न पाहूया. बालक दिन, बाल दिन केव्हा साजरा केला जातो? तर 14 नोव्हेंबर. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 14 नोव्हेंबर हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असून भारतामध्ये हा दिवस बाल दिन म्हणून साजरा केला जातो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही अजून आपला 1000 प्रश्नांचा, 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे, हे लक्षात घ्या. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतलेला आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली. ओके, कारण आता तुमच्या परीक्षेसाठी खूप कमी दिवस राहिलेत आणि कमी दिवसात तुम्ही जो अभ्यास केलाय तो अभ्यास रिवाइज करणं गरजेचं आणि तुमच्या रिव्हिजनसाठी हा 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच खूप युजफुल आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच तुम्ही 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. आणि जर तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी वन लाइनर शब्दसंग्रह हे 21 रुपयांमध्ये मिळणार आहेत. म्हणजे या तिन्ही नोट्स घेतल्या तर त्यात फक्त तुम्हाला 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या नोट्स घ्या, परीक्षेसाठी खूप फायद्याचं आहे. ओके, आता बघा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर ती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 भाऊराव पाटील, बरोबर. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 1919 साली रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि यामागचा उद्देश काय होता तर सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये शिक्षण प्रसार करणे, बरोबर. त्यानंतर महात्मा फुले, महात्मा फुले यांनी कोणता समाज स्थापन केला होता? खूप महत्त्वाचा आहे, हा देखील परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला? महात्मा फुले यांनी. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महिला शिक्षण व विधवा पुनर्विवाहाचं काम केलं होतं. विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारणाचं काम केलं होतं, बरोबर. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा, सामाजिक न्यायाचे प्रतीक आहे ते आणि घटना समितीची जी मसुदा समिती होती त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, महाराष्ट्राची प्रमुख पश्चिम वाहिनी नदी, प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे तापी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तापी ही पश्चिम वाहिनी नदी असून ती महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून वाहते व अरबी समुद्रात मिळते. ओके, त्यानंतर गोदावरी आहे पूर्व वाहिनी, कृष्णा देखील पूर्व वाहिनी आहे. वैनगंगा ही गोदावरीची उपनदी, ती देखील पूर्व वाहिनी. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, हापूस आंब्याचे मूळ स्थान मानले जाते आपलं भारत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारत. हापूस म्हणजेच काय म्हणतात त्याला? अल्फान्सो. अल्फोन्सो आंबा प्रामुख्याने महाराष्ट्रातील रत्नागिरी, देवगड हापूस म्हणून प्रसिद्ध आहे, बरोबर. कोकण भागात आढळतो आहे आणि आंब्याच्या उत्पत्तीसाठी भारत मानलं जातं या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. बरं, एक महत्वाचा पॉईंट पहा, पोर्तुगीजांनी अल्फान्सो हे नाव कोणी दिलं आंब्याला? तर पोर्तुगीजांनी दिलं, हे लक्षात ठेवा. हापूस आंब्याला, हापूस आंब्याबद्दल बोलतोय. समोरचा प्रश्न, रक्तदाब आटोक्यात ठेवण्यासाठी वयाच्या 35 नंतर आहारात कशाचे प्रमाण मर्यादित ठेवतात? तर ते मिठाचं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मीठ. अति सोडियम सेवनामुळे, मीठ सेवनामुळे रक्तदाब वाढतो, म्हणून वय वाढल्यावर मिठाचे प्रमाण कमी करणं गरजेचं असतं. त्यानंतर समोरचा प्रश्न, आयोडीनचे प्रमाण कमी झाल्यास कोणता विकार होतो? आयोडीनचे प्रमाण कमी झाल्यास गलगंड, ग्वायटर विकार होतो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गलगंड. थायरॉइड ग्रंथीच्या कार्यासाठी आयोडीन आवश्यक असतं मित्रांनो, आणि आयोडीनच्या अभावामुळे गळा सुजतो, ज्यालाच काय म्हणतात? ज्यालाच गलगंड म्हणतात. आता ऑप्शनमध्ये आहे मुडदूस, अशक्तपणा आहे, हे लक्षात घ्या. रातांधळेपणा व्हिटॅमिन एच्या अभावामुळे होतो, हिमोफिलिया जनुकीय आजार आहे, ओके, आणि स्थूलता म्हणजे चरबी वाढते, राईट. त्यानंतर समोरचा प्रश्न, मधुमेह रोग कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? इन्सुलिन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. इन्सुलिन हे हार्मोन पॅनक्रियाज ग्रंथीतून स्त्रवते व रक्तातील साखर नियंत्रित करते, त्याची कमतरता मधुमेहास कारणीभूत ठरते. ओके, त्यानंतर मेलॅनिन त्वचेचा रंग ठरवते, बरोबर. पेनिसिलिन अँटीबायोटिक आहे, बरोबर. आणि ग्लुकोज हे रक्तातील साखर आहे, ती वाढते, पण याचं मधुमेहाचं कारण ते नाही. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, डॅश डॅश या रक्तगटातील माणूस सर्व योग्य दाता युनिव्हर्सल डोनर असतो, तर तो आहे ओ रक्तगट. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ओ. ओके, ओ रक्तगटाला युनिव्हर्सल डोनर म्हणतात कारण त्यातील कोणतेही अँटीजन नसतात व कोणालाही ते दिले जाऊ शकतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, बटाट्यात सर्वाधिक काय असते? बटाट्यात सर्वाधिक असतं कार्बोहायड्रेट्स. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कार्बोहायड्रेट, राईट. त्यानंतर पुढे पाहूया, बटाटा हा काय करतो तर स्टार्चचा मुख्य स्रोत आहे आणि त्यामध्ये कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यामुळे ऊर्जा मिळवण्यासाठी तो उपयुक्त ठरतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, व्हायरल डिसीज कोणता आहे? व्हायरल डिसीज आहे पोलिओ, HIV, mumps. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक वरील सर्व. ओके, हे सर्व रोग विषाणूमुळे, व्हायरसमुळे होतात, त्यामुळे हे सगळे व्हायरल डिसीजेस मध्ये मोडतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, धूम्रपान हे मुख्यत्वे कोणत्या रोगाचे मूळ कारण आहे? धूम्रपान हे मुख्यत्वे कॅन्सरचं मूळ कारण आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कॅन्सर. धूम्रपान हे कर्करोगाचे, कॅन्सरचे एक मुख्य कारण मानले जातं, विशेषतः फुफ्फुसाचा कर्करोग, हे लक्षात घ्या. ओके, धूम्रपानामध्ये निकोटीन, टार व इतर घातक रसायने असतात, राईट. त्यानंतर समोरचा प्रश्न, ब्लड सेल्स कशात तयार होतात? ब्लड सेल्स बोन मॅरोमध्ये होतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बोन मॅरो. रक्तपेशी हाडांच्या मध्यभागी असलेल्या बोन मॅरोमध्ये तयार होतात. ओके, पुढे पाहूया. दाभाडी प्रबंध कोणाशी संबंधित आहे? दाभाडी प्रबंध हा शेतकरी कामगार पक्षाशी संबंधित आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शेतकरी कामगार पक्ष. दाभाडी प्रबंध हे शेतकरी कामगार पक्षाच्या स्थापनेशी संबंधित आहे. समोरचा प्रश्न, सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना कोणी केली? सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना लॉर्ड डलहौसी यांनी केली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लॉर्ड डलहौसी यांनी अनेक सुधारणा केल्या, ज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना प्रमुख होती. ओके, लॉर्ड बेंटिकने काय केली? सतीप्रथा बंद केली होती. लॉर्ड रिपन स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, वित्त आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती कोण करतात? वित्त आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती राष्ट्रपती करतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राष्ट्रपती. भारतीय संविधानाच्या कलम 280 नुसार दर 5 वर्षांनी राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात आणि याचे काम काय आहे तर केंद्र व राज्यांमधील कर वाटप, निधी वितरण इत्यादींबाबत शिफारसी करणे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतीय घटनेचा अर्थ लावण्याचा निर्णायक अधिकार कोणाला आहे? भारतीय घटनेचा अर्थ लावण्याचा निर्णायक अधिकार आहे सर्वोच्च न्यायालयाला. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालय. ओके, भारतीय संविधानाच्या कलम 141 आणि 142 नुसार भारतीय सर्वोच्च न्यायालयाला घटनात्मक बाबींवर अंतिम आणि बाधक निर्णय देण्याचा अधिकार आहे, त्यामुळे घटनेचा अर्थ लावण्याचा निर्णायक अधिकार सर्वोच्च न्यायालयाकडे आहे. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? याचे उत्तर मी तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये सांगितलंय. आन्सर तुम्हाला यायलाच पाहिजे. आन्सर कमेंट करा. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठी समोरचा प्रश्न, बटाट्यात सर्वाधिक काय असतं? बटाट्यात सर्वाधिक काय असतं हे देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले, त्यामुळे आन्सर तुम्हाला कमेंट करायचं हे लक्षात घ्या. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचा जो आता कालावधी राहिला आहे तो रिव्हिजनचा कालावधी आहे, तुमची परीक्षा जवळ आलेली आहे आणि या राहिलेल्या कमी दिवसात तुम्ही जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच खूप युजफुल आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि अगदी माफक फी आहे, फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही हा प्रश्नसंच महाप्रश्नसंच घेतला तर तुम्हाला इंग्लिश वोकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रह वन लाइनर क्वेश्चन्स हे दोन्ही तुम्हाला फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तिन्ही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तिन्ही नोट्स घ्या, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.